नमस्कार, मी सुनैना तुमचे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर होतं असं, जेव्हा आपण एकटंच घर आवरसावर करायला लागतो ना, तर त्यावेळेस एकट्याने करून ना खूप साऱ्या आपल्याला ना मग बोदरेशन येतं कामांचं. पण तेच काम जर आपण मिळून मिसळून जर केलं ना, तर काम करायला खूप सारा हुरूप येतो, आपल्याला कंटाळा येत नाही. उलट असं वाटतं ना की अजून काम करावं. आणि काम आहे ना मिळून केल्यामुळे ना ते काम पण पटकन पण होतं आणि छान पण होतं. एकमेकांची ना आपण मतं विचारतो, हे कसं दिसतंय, ते कसं दिसतंय, तर मग त्याच्यामुळे ना ते अजून छान दिसायला खूप सारी मदत होते. तर झालं असं, आज ना मी छान मस्तपैकी बाल्कनी वगैरे क्लीन केली आणि खूप दिवसांपासून ना माझ्या डोक्यामध्ये होतंच की बाल्कनी क्लीन करायची म्हणून असं, पण एकटीने कसं करू काय करू ना, थोडंसं माझं डोकंच चालत नव्हतं. कारण मागे ना मी गावाला गेली होती ना, तर थोडंसं असं अस्ताव्यस्त झालेली होती माझी बाल्कनी, तर ती मला नीट पण करायची होती. तर मग खूप असं पसारा पसारा झाल्यासारखं वाटत होतं. तर मग माझे मिस्टर बोलले की थांब आपण थोडंसं काहीतरी चेंजेस करू. आणि आफ्टर ऑल काही चेंजेस केले ना आपण, तर ना नवीन किंवा वेगळा लुक यायला आहे ना खूप सारी मदत होते. आणि खरं सांगते, चेंजेस केल्यामुळे ना खरंच असं अगदी बाल्कनीचा हेवा वाटेल असं वाटत होतं. तर मग काय केलं, सिलेंडर जे मी एका कोपऱ्याला ठेवलेलं होतं ना ते उचलून मी इथे ठेवून दिलं. आणि हे जे झाड आहे ना आपलं सोनचाफ्याचं, त्याच्याखाली स्टँड ठेवलं. म्हणजे काय व्हायचं, जेव्हा कधी मी बाल्कनी धुवायला घ्यायची किंवा वॉशिंगला घ्यायची किंवा पुसायला घ्यायची ना, तर त्यावेळेस काय व्हायचं, ते पाण्यामुळे तिथे साचू नये, त्याच्यामुळे ती कुंडी सारखी मला तिची हलव चालव करावं लागायची. तर आता तसं होऊ नये, मग त्याच्यासाठी डायरेक्ट त्याच्याखाली एक छान मस्तपैकी ना स्टँड टाकून दिलं. म्हणजे मग पाणी आपोआप अलगद त्याच्या खालून निघून जाईल आणि कुंडीची पण हलव चालव होणार नाही. तर बघा असं छान मस्तपैकी त्यांनी ना अरेंजमेंट करून दिली आणि त्याच्यामुळे बाल्कनी एकदम सुंदर आणि टकाटक दिसायला मदत झाली. त्यानंतर आहे ना मग मी वॉशिंग मशीनला कपडे वगैरे लावून दिले. काय होतं, लवकर वॉशिंग मशीन लावली ना तर मग कपडे पण सुकल्या जातात. आणि आत्ता सध्या काय चालू आहे की मायाचं स्पोर्ट डे प्रॅक्टिस चाललेली आहे, त्याच्यामुळे तिला स्पोर्टचा युनिफॉर्म रोज लागतो. त्यामुळे न चुकताना सगळ्यात पहिले तिचा तो युनिफॉर्म वॉश करून ठेवावा लागतो. म्हणजे कधी जर त्यांनी सांगितलं की तुम्ही युनिफॉर्म घालून या, तर मग तो युनिफॉर्म तिला म्हणजे रेडी असला पाहिजे, कारण मग तो एकच युनिफॉर्म आहे आणि कधी पण सांगतात एक दिवस आड किंवा रोज पण लागतो, त्याच्यामुळे तो युनिफॉर्म वॉश करूनच ठेवावा लागतो. आणि कपडे वॉशिंग जर करून ठेवले ना तर मग कसं होतं, की आपल्याला आहे ना जास्त तिथे कपड्यांचा असा पसारा वगैरे साचत नाही. आणि वेळच्या वेळी जर मग आपण कपडे पण वॉश करून ठेवले ना तर मग ते आपल्याला जेव्हा पाहिजे ना तर तेव्हा यूज पण करता येतात. मी नाही जर लावले तर मग एरवी हे लावून देतात सकाळी, मग मी वाळत घालून देते. किंवा मग एखाद्या वेळेस जर मी लावलं, कधी कधी ना एखाद्या वेळेस राहून जातं सकाळी लावायचं, तर मग संध्याकाळी जर लावलं तर मग ते संध्याकाळी कपडे वाळत घालून देतात. पण मग रोजच्या रोज मशीन लावलं ना तर मग ह्या टबमध्ये ना कपडे जास्त आहे ना साचत नाही आणि मग त्याचा पसारा होत नाही. तर मग मशीन लावलं आणि मशीनची ना मी यांना वॉशिंगची पावडर पण आणायला लावली, पण झालं असं तिथे ना अवेलेबल नव्हती पावडर, तर त्यांनी सांगितलं की 1-2 दिवसांनी तुम्ही चक्कर मारा, तर जशीच अवेलेबल होईल ना तर आम्ही तुम्हाला मग ती देऊ म्हणून असं. कारण मला तुम्हाला मी काल परवाच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की मशीनला आहे ना सेल्फ वॉशिंग पण करायची आहे आणि तो व्हिडिओ पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की ह्या मशीनला आहे ना सेल्फ वॉशिंग कशी करतात, की जेणेकरून आहे ना जी काही घाण वगैरे असेल किंवा काही धूळ किंवा काही असेल अडकलेलं तर ते सेल्फ वॉशिंगमध्ये पूर्णपणे तो मशीन क्लीन होतं आणि त्याची इफिशियन्सी वाढायला मदत होते, दुसरं काही नाही. आणि एरवी जेव्हा माझं मशीन झालं ना तेव्हा कोरड्या कपड्याने ना छान मशीन मी ना पुसून घेत असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ना आतमध्ये अशी आर्द्रता वगैरे राहत नाही. कारण मशीन झाल्यानंतर आहे ना थोडंसं असं दमट वातावरण असतं, कारण ह्या मशीनमध्ये ना गरम पाणी घेतं, त्याच्यामुळे थोडंसं आहे ना दमट वातावरण राहतं आतमध्ये, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आलेला जो काही घाम वगैरे आहे ना तो कोरड्या कपड्याने जर क्लीन केला ना तर मग मशीनचं मेंटेनन्स जास्त काढत नाही किंवा जास्त दिवस टिकायलासुद्धा मदत होते. तर आज ना थोडासा मग मला वेळ पण होता. तर काय होतं जेव्हा मी असं डेलीचा रुटीनचा आपण मेकअप वगैरे करायला जातो ना तर मग क्लिपा झालं, पिना झालं किंवा काही गोष्ट काजळ वगैरे कधी लावायची आपल्याला म्हणजे वाटलं किंवा लिपगार्ड वगैरे, तर माझ्याजवळ ना लिपगार्ड आहे, लिप बाम आहे, पण ते ना असे खूप असं अस्ताव्यस्त झालेलं होतं हे सामान. तर मग म्हटलं चला आपण ते सामान सगळं व्यवस्थित करून घेऊ आणि नको असलेल्या गोष्टी किंवा एक्सपायर झालेल्या असतील ना गोष्टी तर त्या फेकून देऊ. असं 2-1 आठवड्याने ना केलं ना म्हणजे मग आहे ना आपल्या ज्या काही पिना वगैरे असतात किंवा क्लिपा असतात, सेफ्टी पिन वगैरे असेल, क्लचर असतील तर ते ना आपण कुठे ठेवलेले आहे हे आपल्या लक्षात येतं. कारण रोज आपण काय करतो, घाई गडबडीमध्ये पटकन एखाद्या ट्रेमध्ये टाकून देतो आणि मग त्या ट्रेमधून कुठे मागं पडलेलं असेल किंवा कुठेतरी त्या ट्रेमध्ये खाली गेलेलं असेल तर मग आपल्याला ते ना असं थोडंसं बघितलं आणि व्यवस्थित लावलं ना तर वस्तू पण सापडतात, कुठे ठेवलेल्या असतील ते पण लक्षात येतं. पिना क्लिपांचा पसारा जो झालेला आहे तो एका ठिकाणी. आणि मी काय करते, माझे जे डेली यूजचे कानातले आहेत ना तर ते त्याच्यासाठी ना मी एक छोटीशी अशी डबी केलेली आहे, तर त्या डबीमध्ये ना डेली यूजचे कानातले मी ठेवत असते. आणि ज्या काही क्लिपा पिना ज्या आहे ना ते एक छोटंसं पाऊच केलेलं आहे, आपलं जे सोनाराकडे पाऊच मिळतं ना तर त्या पाऊचमध्ये त्या क्लिपा आणि पिना ठेवून देते. नाहीतर मग आहे ना आपल्याजवळ असतात तरी पण मग आपल्या लक्षात राहत नाही आणि मग आपण काय करतो, इकडे तिकडे शोधत बसतो, नाहीतर मग नवीन विकत आणतो आणि घरामध्ये ऑलरेडी आपल्याजवळ असतात त्या पिना. आणि इथे बघा तुम्हाला एक आहे ना ब्ल्यू कलरचं पाऊच दिसत असेल तर त्याच्यामध्ये ना म्हणजे जर मला कधी असं कुठे अचानक कुठे बाहेर गावी जायचं असलं किंवा कधी मी मम्मीकडे वगैरे जर गेली ना तर ह्या पाऊचमध्ये ना मी माझ्या ज्या डेली मेकअपच्या गोष्टी आहे ना त्या कॅरी करत असते. जसं की आपलं सिंदूर झालं किंवा आपल्याला लिप बाम पाहिजे असेल किंवा छोटं लोशन असलं ना तर ते पण ह्याच्यामध्ये छान मावतं आणि कॅरी करायला पण एकदम सोपं आहे आणि आपल्या सगळ्या वस्तू अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये ना मावल्या जातात. त्याच्यामुळे ते पाऊच मी असं कुठे मला जायचं यायचं असेल ना तर आपसुकच वापरतच असते. तर त्याच्यामुळे हे ट्रे मस्तपैकी ना छान क्लीन केले. बघा आता ही दोरी ना माझ्याजवळ खूप दिवसांपासून या ट्रेमध्ये पडलेली होती, तर मग ती दोरी ह्या ट्रेमध्ये आहे हे सुद्धा माझ्या लक्षात राहिलेलं नव्हतं, पण ह्या निमित्ताने ना मग माझ्या लक्षात आलं. आणि परत आहे ना माझ्याकडे मी काय करते, ह्या ट्रेजमध्ये ना आपले जे कंबरदुखीसाठी किंवा जे जेल वगैरे असतं ना, आयोडेक्स झालं किंवा आपल्याला सर्दीसाठी आपण जे विक्सची डबी आहे ना ती पण ठेवते, कारण यांना आहे ना झोपताना रोज ती विक्सची सवय झालेली आहे. नाकाला थोडंसं, डोक्याला आणि ना मानेला थोडीशी लावतात, म्हणजे मग त्यांना छान असं नाही का झोप आल्यासारखी होते, त्याच्यामुळे ते रोज लावतात. आणि मला ॲक्च्युली हे नवीन नवीन खूप विशेष वाटायचं, पण आता काही ती सवय होऊन गेलेली आहे. तर त्यांना ती विक्स लावून झोपण्याची सवय आहे, त्याच्यामुळे ती विक्सची डबी पण इथे असते. आणि काही नको असलेले जे काही तुटलेले वगैरे काही कॉस्मेटिक्स होते ना ते पण काढून टाकायला खूप सारी मदत होते. तर मग ज्या नको होत्या गोष्टी किंवा ज्या काही याच्यामध्ये एक्स्ट्रा गोष्टी आलेल्या होत्या त्या सगळ्या गोष्टी एक बाजूला केल्या, कारण बेल्ट आहे किंवा याचा काही रबर वगैरे होते की जे मी याच्यामध्ये ठेवत नाही, तर ते त्याच्यामध्ये आलेले होते. तर मग ते बाजूला काढून घेतलं आणि प्रॉपरली दोन्ही पण ट्रे ना व्यवस्थित आहे ना आवरून सावरून अरेंज करून घेतले आणि मग ते आता त्याच्या त्याच्या जागेवर मी मस्तपैकी ठेवून देणार आहे. आणि त्याच्यानंतर ना ट्रे ठेवायच्या निमित्ताने गेले, पण माझा एक असा कप्पा आहे वॉर्डरोबचा की ज्याच्यामध्ये ना मी माझे जाण्या येण्याचे कपडे किंवा जीन्स असतील किंवा टॉप असतील ना तर ते ठेवत असते. तर तो आहे ना असा खूप अस्ताव्यस्त झाल्यासारखा दिसत होता, तर मग म्हटलं चला त्याला व्यवस्थित नीट करून घेऊ, कारण आहे ना हे कपडे जेव्हा आपण काढतो ना आणि पुन्हा ठेवतो ना तर त्याच्यामध्ये ना त्याची काही ना काही घडी निसटून गेली, एक जरी निसटून गेली का सगळे कपडे असे अस्ताव्यस्त होऊन जातात. तर मग त्याच्यामुळे ते अगदी व्यवस्थित लावून घेतले. आणि काय झालं, मागे मी आता एकदा दोनदा साडी वगैरे घातली होती आणि आपल्या साड्या पण ना काही जुन्या असतात, त्याच्यामुळे ब्लाऊजची कमी जास्त फिटिंग होऊन जाते, त्याच्यामुळे आपण ब्लाऊज पण कधी कधी ॲडजस्टमेंट करतो, तर ते ब्लाऊज पण इथे ठेवले गेलेले होते, तर ते ना तिथे मी ठेवून दिले. आणि बघा ही पैठणी ना मला गिफ्ट मिळालेली आहे, जेव्हा मी ना कानातले केलेले होते ना आता दिवाळीमध्ये सोन्याचे, तर त्यावेळेस त्यांनी मला ही पैठणी गिफ्ट दिली होती. चंद्रकोर पैठणी सध्या ह्या वर्षी ना खूप ट्रेंडिंगमध्ये होते आणि तिचा कलरसुद्धा ना मला खूप आवडला. तर तिच्यावर ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर असं मस्त आता मी शिवणार आहे. तुम्हाला पैठणी आवडली की नाही ही चंद्रकोर मला नक्की सांगा बरं का. आणि यांना आहे ना मग मी आदल्या रात्री सांगितलेलं होतं की ना थोडेसे हिरव्या पालेभाज्या, कारण हिवाळा म्हटलं ना तर भाज्यांची एवढी मस्त चंगळ असते ना, खूप भाज्या असतात. तर मग त्या भाज्या मेथीची आणि पालकाची यांनी आणलेली होती, तर मग ती निवडली वगैरे. आणि पहिल्यांदा ते जे काही भाजीचं काड वगैरे होतं ना ते लगेचच त्या पिशवीमध्ये टाकून दिलं. म्हणजे मग आहे ना डायनिंग टेबल आपला क्लीन राहतो. आणि एक डायनिंग टेबलवरून मस्त कपडा वगैरे मारून घेतला, कारण आहे ना ही काच जी आहे ना तिला अजिबात असं काही सहन होत नाही. आणि मग जेव्हा कधी आपल्याला डायनिंग टेबलवर जेवायचं वगैरे असेल ना तर मग तो रेडी पण राहतो, नाहीतर मग पहिल्यांदा क्लीन करा आणि नंतर मग जेवा असं होऊन जातं. तर मग त्याच्यामुळे ना डायनिंग टेबलवर जर काही काम केलं ना तर पहिल्यांदा तो क्लीन करते, कारण ना तो लिव्हिंग रूममध्ये आहे, त्याच्यामुळे तो जर क्लीन असेल, टापटीपीत नीटनेटका असेल ना तर दिसायला पण स्वच्छ दिसतो लिव्हिंग रूम. आणि ना लिव्हिंग रूमला एक वेगळाच लूक पण यायला मदत होत असते. तर अशा पद्धतीने रोजच्या रुटीनमध्ये थोडासा वेळ काढून आपण जर थोडी थोडी कामं जर केली ना तर आपलं घर कायमस्वरूपी नीटनेटकं टापटीप राहायला खूप सारी मदत होते आणि घरामध्ये ना पॉझिटिव्हिटीसुद्धा कायमस्वरूपी राहत असते. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.